जिमसाठी फुटाणे का आहेत फायदेशीर? फुटाणे म्हणजे भाजलेले काळे चणे. हे एक अत्यंत पौष्टिक आणि स्वादिष्ट स्नॅक आहे. जिम जाणाऱ्या लोकांसाठी हे एक उत्तम पर्याय आहे. चला जाणून घेऊया फुटाणे खाण्याचे काही फायदे. प्रथिनचा उत्तम स्रोत. मांसपेशींची वाढ. फुटाणे प्रथिनचा एक उत्तम स्रोत आहे. प्रथिन मांसपेशींच्या वाढीसाठी आवश्यक असते. जिममध्ये व्यायाम करून आपण आपल्या शरीरातील मांसपेशींना खूप ताण देतो. या ताणाला भरून काढण्यासाठी आणि मांसपेशींची वाढ करण्यासाठी प्रथिन आवश्यक असते. पुनर्प्राप्ती. कसरत केल्यानंतर शरीरातील मांसपेशींना दुरुस्त होण्यासाठी प्रथिन आवश्यक असते. फुटाणे ही प्रक्रिया वेगवान करतात. फायबरचा उत्तम स्रोत. पचनक्रिया सुधारते. फायबर पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता दूर करते. पोट भरलेले राहते. फायबरमुळे पोट लवकर भरते आणि तुम्हाला कमी खायला मिळते. यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. ऊर्जा देतात. लंब काळ ऊर्जा देते. फुटाणे कार्बोहायड्रेट्सचा एक चांगला स्रोत आहेत. कार्बोहायड्रेट्स शरीरात ऊर्जा देतात. फुटाणे मंद पचनी असल्याने ते दीर्घकाळ ऊर्जा देतात. इतर फायदे. रक्तदाब नियंत्रणात ठेवतात. फुटाणे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. हृदयाचे आरोग्य. फुटाणे हृदयाचे आरोग्य सुधारतात. कॅल्शियमचा चांगला स्रोत. फुटाणे हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेले कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. कधी खावे? व्यायाम करण्यापूर्वी. व्यायाम करण्याच्या एक तास आधी फुटाणे खाणे चांगले असते. व्यायाम करण्यानंतर. व्यायाम करण्याच्या नंतर फुटाणे खाणे मांसपेशींची दुरुस्ती करण्यास मदत करते. काळजी घ्या. मात्रा. फुटाणे खूप चविष्ट असल्याने आपण जास्त प्रमाणात खाऊ शकतो. त्यामुळे त्याची मात्रा नियंत्रित करणे महत्त्वाचे आहे. अन्य पदार्थ. फुटाणे हे संपूर्ण आहार नाही, त्यामुळे इतर पौष्टिक पदार्थ देखील आपल्या आहारात समाविष्ट करा. अधिक प्रक्रिया केलेली फुटाणे. बाजारात मिळणाऱ्या काही फुटाण्यांमध्ये अतिरिक्त मसाले आणि तेल असते. अशा फुटाण्यांना प्राधान्य देऊ नका. निष्कर्ष. फुटाणे जिम जाणाऱ्या लोकांसाठी एक उत्तम स्नॅक आहे. ते प्रथिन, फायबर आणि इतर अनेक पोषक तत्वांचा चांगला स्रोत आहेत. परंतु संतुलित आहार घेणे महत्त्वाचे आहे. अधिक माहितीसाठी आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. तुम्हाला हा लेख कसा वाटला? तुमचे प्रश्न असल्यास विचारू शकता.